शिक्षण क्षेत्रामधली एक मोठी बातमी आहे. राज्याचे शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली काल pune येथे एक मीटिंग झाली. त्यामध्ये काही निर्णय घेण्यात आले आणि ते विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनामधून थोडे त्रासदायक असे निर्णय आता ठरणार आहेत का हे पाहणं गरजेचं आहे. त्यामध्ये ज्या कॅम्पसमध्ये दोन शाळा किंवा अधिक शाळा असतील त्या सर्व कॅम्पसचं रूपांतर फक्त एका शाळेमध्ये करण्याचा हा मोठा निर्णय झाला. त्यानंतर 0 ते 5 ही पटसंख्या ज्या ठिकाणी ज्या शाळेमध्ये असेल ती शाळा तात्काळ बंद करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्या विद्यार्थ्यांना इतर नजीकच्या गावच्या शाळेमध्ये प्रवेश देण्यास सांगण्यात आलेला आहे आणि त्यांना प्रवेश देतानाच अतिरिक्त वाहनाचा जो भत्ता आहे तो सुद्धा 600 रुपये प्रति महिना देण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्या पण शाळा बंद करण्यात येणार आहेत त्यांचा जो u dise number त्वरित रद्द करण्याच्या सूचना शिक्षण आयुक्तांनी दिलेल्या आहेत. याचा परिणाम आता शिक्षण क्षेत्रामध्ये कसा होतो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.